हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे एकदम स्वादिष्ट आणि एकदम चविष्ट असे गाईच्या चिकाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम छान असे आपण गाईच्या चिकाचे लाडू बनवलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत बघा, एकदम चविष्ट एकदम स्वादिष्ट हे लाडू आपले मस्त झालेले आहेत, खुसखुशीत एकदम. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल, ही रेसिपी तुम्हाला खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण चीक शिजत घालणार आहे. त्यासाठी एक मोठं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे बघा खाली पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला आता उकळी काढून घ्यायची आहे. एवढं पाणी ओतलेलं आहे बघा, पाण्याला झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी दोन लिटर गाईचा चीक घेतलेला आहे, त्यासाठी दोन लिटर दूध घालणार आहे बघा. चिकासोबत दूध पण घालायचं आहे. दोन लिटर गाईचा चीक, दोन दोन लिटर दूध. इथं पाण्याला उकळी आलेले आहे, त्यामध्ये थोडंसं त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. जेवढं चीक आणि दूध बसेल एवढं पातेलं ठेवलं आहे. पातेल्याच्या खाली आपण स्टँड ठेवलेला आहे. नंतर पाण्यामध्ये स्टँड ठेवून त्यावर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चीक घातलेला आहे आणि चिकामध्ये आपण दूध घातलेलं आहे. हे बघा, आता हे चीक आणि दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान असा आपला चीक आपण शिजवून घेणार आहे बघा. जास्त वेळ लागत नाही, एक तासाभरात हा चीक शिजला जातो बघा. पहिला मी चेक केलं होतं, जे थोडंसं वरनं पाणी घातलं होतं ते वरून वर आलेलं आहे बघा. ते नितळून काढायचं हवं असेल तर तुम्हाला बघा आपण चेक करूया. बघा इथे बघू शकता तुम्ही, चीक छान असा जास्त वेळ लागत नाही, एका तासाभरात शिजला जातो. चीक छान शिजलेला आहे बघा, चाकूला काही लागलेलं नाही. पूर्ण पूर्णपणे आपल्याला हा ठेवून थंड करून घ्यायचा आहे. फॅनखाली ठेवून थंड करून घेतलेला आहे बघा, पाणी पण पूर्ण आटलेलं आहे. आता याच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला चीक हा पातेल्यातनं बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी याच्या साईडच्या कडा ह्या अशा सैल करून घेते आणि असा तुम्ही याच्या कट करून घ्यायचा. मी मधून कट करून घेणार आहे बघा, असा मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे पटकन निघला जातो त्यातून. या पद्धतीचा चीक बघा छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपण खिसून घेणार आहे. खिसणीने छान असा खिसून घ्यायचा बघा. इथे बघा सगळा खिस मी चिकून खिसून घेते बघा. खिसणीने चीक सगळा खिसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सगळा खिस छान असा खिसलेला आहे आणि तो असा पिळून काढायचा आहे. जर त्याच्यामध्ये जास्त असं पाणी असेल तर पिळून काढायचं बघा. या पद्धतीने पिळून काढला की पटकन आपण नंतर त्याच्यामध्ये साखर घालणार आहे. जास्त पातळ होऊ शकतं म्हणजे पिळून काढायचं यातलं पाणी बघा. या पद्धतीने पिळून काढलेलं आहे बघा, पूर्ण याच्यातलं पिळून काढायचं म्हणजे जास्त साखर घातल्यानंतर जास्त आपल्याला साखरेमध्ये हा चीक शिजवायला वेळ लागत नाही. त्यासाठी पंधरा ते वीस मी इथे इलायची घेतले घेतलेले आहेत, वेलदोडे, वेलदोड्याचे थोडीशी साखर घालून पूड करून घेतलेले आहे. आता मोठं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हा सगळा खिसलेला चीक मी घातलेला आहे. आता दोन लिटर आपला चीक होतं, दोन लिटर दूध होतं.
त्यासाठी तीन किलो मी साखर घेतलेली आहे. परफेक्ट प्रमाण आहे. साखर घालून हलवायचं आहे. साखर घातल्यानंतर त्याचं पाणी होतं बघा. इथे पाणी छान असं पाणी झालेलं आहे आणि मी आटवून घेतलेलं आहे बघा. इथे बघू शकताय पूर्ण पाणी झालेलं आहे आणि पाणी आटलेलं आहे. याच्यातलं थोडंसं पाणी राहिलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पूड घालून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा पाणी आटलेलं आहे आणि वेलची पूड घालून छान अशी शिजवलेलं आहे बघा. असा चीक शिजला पाहिजे बघा, असा चिकट आला पाहिजे बघा या पद्धतीने. मग आपले लाडू छान वळता येतात बघा. आणि पूर्णपणे पातेल्यातनं काढून प्लेटमध्ये थंड करायला ठेवलेलं आहे मोठ्या. आता बघा या पद्धतीने थोडंसं कोमट आहे तोवरच बांधून घ्यायचे बघा. लाडू जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही बघा. छान असे चिकाचे लाडू आपण बनवलेले आहेत बघा. छान लाडू झालेले आहेत, वळ छान असे वळता आलेले आहेत बघा, छान झालेले आहेत बघा. तुम्ही बघू शकताय मस्त आणि एकदम छान असे चिकाचे लाडू बनवलेले आहेत बघा. मस्त तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला गाईच्या चिकाचे लाडू कसे वाटले ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.